Ambernath मुस्लिम जमातचे अध्यक्ष आरिफ काझी यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. यावेळी Ambernath प्रेस क्लबचे अध्यक्ष कमर काझी, ॲडव्होकेट मुजाहिद काझी, आदिल काझी, अजबा शेख आदी मान्यवर उपस्थित होते. अनावश्यक खर्च टाळून गरजू विद्यार्थ्यांना मदत करत आरिफ काझी यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपला वाढदिवस साजरा केला. त्यांनी राबवलेल्या या उपक्रमाचं सगळ्यांनीच कौतुक केलंय. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.